अस्पृश्य बहुजन समाजाची खरी दीपावली 14 एप्रिल. मी आंबेडकरी युवक्ता ND. Bhoyal sir माझे मनोगत व्यक्त करतोय. सर्वप्रथम जगाला शांतीचा, उन्नतीचा संदेश देणारे सिद्धार्थ गौतम बुद्ध, संत कबीर, शेतकरी जनसामान्याचे पहिले पुढारी महात्मा ज्योतिराव फुले, सामाजिक क्रांतीची अग्रणी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, मनुवाद्याच्या विरुद्ध लढणारा पहिला राजा राजश्री शाहू महाराज, तत्सम जागतिक कीर्तीचे व्यक्तिमत्व Socrates, Martin Luther, Abraham Lincoln, Karl Marx, Frederick Engels, Shahid Bhagat Singh. पृथ्वी स्वेच्छाच्या मस्तकावर तरलेले नसून एका दलित श्रमिकांच्या तळहातावर तरलेले आहे, असं मनुवाद्याचे विचार नष्ट करणारे साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे. आणि आज जो मी विषय मांडतोय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व देशातील महापुरुषांना विनम्र अभिवादन करून मी विषयाकडे वळतोय. आजचा आपला विषय आहे अस्पृश्य बहुजन समाजाची खरी दीपावली 14 एप्रिल. मित्रांनो, आपले खरा सण उत्सव दीपावली, दसरा, पाडवा हे सण खरं तर आंबेडकरांचा जन्म आहे. कारण आज जो मी बोलतोय किंवा तुम्ही आज जे शिक्षण घेताय शालेय महाविद्यालयामध्ये ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. कारण ज्या महामानवांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. बालपणातच त्यांच्या आईचे मृत्यू झाला होता. त्यांचे सगळे संगोपन त्यांच्या मीराबाई नावाच्या आत्याने केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्राथमिक प्रायमरी शिक्षण साताऱ्याच्या प्रतापसिंग हायस्कूलमध्ये झाले. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक पदव्या घेतल्या. बाबासाहेब आंबेडकर आपल्यासमोर असा प्रश्न उभा राहतो की बाबासाहेब आंबेडकर काय होते म्हणण्यापेक्षा काय नव्हते. मित्रांनो, ते एक उत्तम पिता तर होतेच, उत्कृष्ट वकील, भारतीय घटनेचे शिल्पकार, केंद्रीय मंत्री, झुंजार पत्रकार, ऐतिहासिक साहित्यकार. इतकेच नव्हतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानसशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास, तत्वज्ञान इत्यादी सर्व विषयामध्ये बाबासाहेब आंबेडकर पारंगत होते. म्हणून आपण त्यांच्या जीवनाकडे पाहिलं तर त्यांचं जीवन किती अष्टपैलू होतं हे दिसून येते मित्रांनो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हिंदू महिलेसाठी हिंदू कोड बिल मांडलं होतं. ज्या बिलात, ज्या विधेयकात आपल्या मुलींना आपल्या बापाच्या संपत्तीत तिसऱ्या हक्काचा वाटा मिळावा, तिला तिसऱ्या हक्काचा वाटा मिळावा ह्या न्याय मागण्या करत असताना या मनुवादी काँग्रेसवाल्यांनी डॉक्टर आंबेडकर विरोधात मोर्चा काढलाय. हे डॉक्टर आंबेडकर कोण आहेत? आमच्या हिंदू धर्मात हस्तक्षेप करण्याचा त्यांना अधिकार काय अधिकार? हाच मोर्चा बाबासाहेबांच्या दिल्लीतील निवासस्थानी गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा मोर्चा ऐकून त्यांनी केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. मंत्रिपदाला लात मारली आहे. आजच्या मंत्र्याला कशाने मारलं तर मंत्रिपद सोडायला तयार नसतात मित्रांनो. कारण शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड मांडलेले पारित झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतीय संविधानाचे खरे शिल्पकार, त्यांच्यामुळेच आपला भारत देश हा इंग्रजांच्या जोखडातून 150 वर्षे राज्य झाले होतं. त्या 150 वर्षे झालेल्या संघर्षातून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच आपण आज स्वतंत्र झालोय. म्हणूनच आपण तिथूनच तेच खरा स्वतंत्र, तिथूनच आपण खरे सण उत्सव साजरे करायला सुरुवात केलोय. हे कदापि बहुजन समाजाने विसरून चालणार नाही. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी 1927ला महाडचा चवदार तलाव नाशिकचे काळारामध्ये अस्पृश्य समाजाला खुले केले. 1932ला शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या जागासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार झाला होता. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी पुणे करारावर जर स्वाक्षरी केली नसती तर महात्मा गांधीजींचे प्राण वाचले नसते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी पुणे कराराला संमती दिली, हे सुद्धा विसरून चालणार नाही. हे आजच्या युवक पिढीला वाचनाची गरज आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकेच नव्हे तर 1935ला मी हिंदू जन्मास आलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही, जन्मणे हे माझ्या हातात नव्हते पण मरणे हे माझ्या हातात आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे भरलेल्या एका ऐतिहासिक समारंभात जे 1935ला येवला येथे प्रतिज्ञा केलेली, ते 14 ऑक्टोबर 1956ला नागपूरच्या बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारण्यात आला होता. एका केसरीच्या बातमीदारांना आंबेडकरांना प्रश्न विचारण्यात आला, अहो आंबेडकर, तुम्ही बौद्ध धम्म स्वीकारण्याकरता नागपूर शहर हेच का निवडलं, इतर ठिकाणी का तुम्ही धम्म स्वीकारला नाही? तर त्याचं प्रश्नाचं उत्तर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या पत्रकाराला दिले. कारण या देशात, या जगामध्ये जर बौद्धांचा प्रसार कोणी केला असेल तर नागलोकांनी केलाय. नागलोके गौतम बुद्धांचे वंश होते, म्हणून त्यांनी सर्व देशात जगामध्ये बौद्धांचा प्रसार केलाय. म्हणून मी नागपूर हे शहर निवडले. नाही नाही, याचं मुळीच कारण नाही हे पत्रकार म्हणत होते. कारण नागपूर या शहरामध्ये RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मोठी पलटण असल्यामुळे तुम्ही नागपूर हे शहर निवडले असेल. आंबेडकर म्हणले, माझ्या हे तर गोष्ट माझ्या कदापि माझ्या मनालाही भासली नाही.
म्हणून असो, शेवटी सण उत्सव सादर करताना या विषयावर मी बोलत असताना प्रत्येकाला बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्ती स्वतंत्र दिलेली आहे, करा अथवा न करा, पण एक युवा वक्ता या नात्याने सांगतोय मित्रांनो, आजच्या युवक पिढीला आंबेडकरांच्या विचाराची गरज आहे. म्हणून माझी एक सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आंबेडकर वाचला पाहिजे. म्हणून सांगतो शेवटी, निस्वार्थी थोर नेता विश्वास एक आहे, अनाथ धरणी त्याची कीर्ती गात आहे. कुशीत माऊलीचा अनमोल पिंड होता, इतिहास भारताचा दडलेला तात होता, जन्मास भीमा आला सूर्या समान आहे, निस्वार्थी थोर नेता विश्वास एक आहे. म्हणून शेवटी एक सांगतोय, संघटना हजार झाल्या, संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले, संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले, कोणा म्हणावे आपले, कोणा म्हणावे आपले, चेहरे हजार झाले. तू पाहिलेले स्वप्न, तू पाहिलेले स्वप्न पूर्ण झालीत का रे? तू पाहिलेले स्वप्न पूर्ण झालीत का रे? भीमा तुझ्या मताचे माणसं मेलीत का रे? भीमा तुझ्या मताचे माणसं मेलीत का रे? एवढेच बोलतोय. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. क्रांतिकारी जय भीम, जय हिंद, जय भारत.